जय भीम. मी डॉक्टर सुकेशनी थोरात पंचशील. आपणा सर्वांना माता रमाई जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज 7 फेब्रुवारी आपण माता रमाईची जयंती साजरी करत आहोत. माता रमाई भीमराव रामजी आंबेडकर. बाबासाहेबांना आपण सर्व जाणतो, पण माता रमाईलाही जाणणं आपलं नैतिक जिम्मेदारी आहे. प्रत्येक स्त्रीला माता रमाईच्या कार्याची, तिच्या जीवन संघर्षाची आठवण व्हावी म्हणून आपण त्यांची जयंती साजरी करावी. माता रमाई करता दोन ओळी. माझ्या भीमाची सावली होती ती, संघर्षात खंबीर उभी माऊली होती ती, क्रांतीची मशाल हाती भीमाच्या देणारी, समाजासाठी गमावलेल्या पोरांचं दुःख शांतपणे पिणारी दीनदलितांची आई रमाई होती ती, रमाई होती ती. अशी माझी रमाई. रमाई आणि बाबासाहेबांचा बालविवाह झालेला. रमाई 9 वर्षाची आणि बाबासाहेब 14 वर्षाचे. अडाणी रमाई आणि उच्च शिक्षित मॅट्रिक झालेले बाबासाहेब या दोघांनी या देशाच्या प्रगतीकरता, या देशाच्या उन्नतीकरता अहोरात्र झटून आपल्या मुलांचा, आपल्या कुटुंबाचा विचार न करता या देशातील जनतेला, स्त्रियांना समान अधिकार, स्वतंत्रता, हक्क, न्याय बहाल केली. डॉक्टर बाबासाहेबांनी भारतीय संविधान लिहिलं, उच्च शिक्षण घेतलं आणि हे उच्च शिक्षण घेण्याकरता माता रमाईनं प्रेरणा दिली. माता रमाई रात्रंदिवस काबड कष्ट करायची आणि आलेल्या पैशातून संसाराचा गाडा सांभाळून काही पैसे बाबासाहेबांना उच्च शिक्षणाकरता पाठवायची. त्यामुळेच बाबासाहेब एवढं शिक्षण घेऊ शकले आणि या देशाचं संविधान लिहू शकले. आणि या संविधानाद्वारे बाबासाहेबांनी या देशातील प्रत्येक स्त्रीला, बालकांना, प्रत्येक जाती धर्मातील लोकांना समता, स्वतंत्रता बहाल केली. डॉक्टर बाबासाहेबांनी स्त्रियांना पती व पित्याच्या संपत्तीमध्ये समान अधिकार दिले. बाबासाहेबांनी स्त्रियांना दत्तक विधानाचा अधिकार दिला, जो की पुरुषांनाच होता. स्त्रियांना देखील पुनर्विवाह करण्याचा अधिकार भारतीय संविधानाद्वारे दिला. बाबासाहेबांनी स्त्रियांना विविध क्षेत्रामध्ये समानता दिली, राजकीय क्षेत्रामध्ये समानता दिली. ज्या काही क्षेत्रामधील समाज हा मागासलेला आणि बॅकवर्ड असल्यामुळे त्यांना काही आरक्षणाची तरतुदी संविधानामध्ये केली.
आणि हे सर्व करण्यामागे त्यांना साथ देणारी माता रमाई होती. जर माता रमाईने आपल्या पतीला उच्च शिक्षणास पाठवले नसते, बाबासाहेब इथेच राहिले असते, तर आज भारतीय समाजातील बहुजनांची स्थिती ही गुलामच होती, भारतीय स्त्री गुलामच होती. भारतीय संविधानाद्वारेच महिलांना शिक्षणाचा अधिकार भेटला, भारतीय संविधानाद्वारेच महिलांना मताचा अधिकार भेटला आणि भारतीय संविधानाद्वारेच आज प्रत्येक स्त्री हर क्षेत्रामध्ये आपल्याला दिसते. या देशाची स्त्री पंतप्रधान आहे, राष्ट्रपती आहे, वैमानिक आहे, अर्थमंत्री आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे आणि सर्व क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढत आहे. आणि हे सर्व करण्याकरता आपल्या पतीला शिक्षणाकरता सहकार्य करणारी ती माता रमाई होती. ती फाटक्या लुगड्यात राहिली, तिच्या लुगड्याला 17 थिगळं असायचे, परंतु तिने या समाजातील प्रत्येक स्त्रीला छान साड्या, सुटबुटात राहण्यास अशी स्थिती निर्माण केली ते दोन्ही पती पत्नींमुळे. आणि अशा या मातेला स्मरण करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. तिची कार्याची प्रेरणा आपण घेणं महत्त्वाचं आहे. बाबासाहेब आणि रमाचं एक उदाहरण. बाबासाहेब जेव्हा विदेशातून बॅरिस्टर होऊन येतात, बाबासाहेब उच्च शिक्षण घेऊन येतात, तेव्हा समाजातील लोक त्यांचा सत्कार करतात आणि हा सत्कार सोहळा बघण्यास रमाची खूप इच्छा असते. पण तिच्याकडे लुगडं नसतं, तिच्या लुगड्याला 17 थिगळं असते. मग ती विचार करते की मी एवढ्या उच्च शिक्षित बॅरिस्टरची पत्नी जर असं फाटकं लुगडं घालून गेली तर लोक माझ्या साहेबांना नावं ठेवतील. म्हणून ती थोडा वेळ स्तब्ध उभी राहते. पण तिला अचानक आठवण होते की छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांचा सत्कार केलेला आणि त्या सत्कारात बाबासाहेबांना एक फेटा दिलेला. ती तो फेटा घेते आणि त्या फेटाची साडी नेसते आणि बाबासाहेबांचा सत्कार सोहळा दुरून बघते. बाबासाहेब पण रमाईला शोधत असतात. सगळे लोक बाबासाहेबांना दिसतात पण रमाई दिसत नाही. मग एका कोपऱ्यात बाबासाहेबांची नजर जाते आणि रमाई दिसते. दोघांचे डोळे एकमेकाकडे बघतात आणि पाणावतात. अशी ही रमा आपल्या पतीसाठी, आपल्या पतीचा कुठेही अपमान होणार नाही, त्याची कुठेही अवहेलना होणार नाही एवढी खबरदारी घेणारी आणि पतीला मुलं मेली, स्वतः टीबीने ग्रस्त झाली तरीही कळू न देणारी आणि अखेरच्या श्वासापर्यंत त्यांना साथ देणारी, या समाजाच्या प्रगतीकरता, या समाजाच्या उत्थानाकरता स्वतः बिमारीने ग्रस्त होऊन वयाच्या 35व्या वर्षी टीबी होऊन मरते. या मातेला कोटी कोटी प्रणाम. जेव्हा रमाईचा मृत्यू होतो, बाबासाहेब स्वतःला कोंडून घेतात, ढसाढसा रडतात आणि बाबासाहेब म्हणतात, रमा, मी या देशासाठी, या जनतेसाठी खूप काही केलं. मी या देशातील सर्व जनतेला स्वतंत्रता, समता, न्याय मिळवून दिला. रात्रंदिवस झटलो, पण त्यांना मी न्याय दिला, पण मी तुला न्याय देऊ नाही शकलो. रमा, मी तुला न्याय देऊ नाही शकलो. आणि बाबासाहेब ढसाढसा रडतात. बाबासाहेब कुटुंबाकडे लक्ष देऊ नाही शकले. बाबासाहेबांची मुले मरून गेले, बाबासाहेब बघू नाही शकले. आणि रमाई देखील आजाराने, टीबीने ग्रस्त होऊन मरते. तेव्हा बाबासाहेब पूर्ण खचून जातात आणि म्हणतात, रमा, तुझ्या विना हा संसार सारा सुना सुना. बाबासाहेब सांगतात, पती पत्नीचं नातं हे कसं असावं? पती पत्नीचं नातं हे मित्रत्वाचं असावं. ज्याप्रमाणे एका गाडीचे दोन चाकं असतात, जर एक चाक जरी ढासळलं, कोलमडलं तर गाडी पडते. जर दोन्ही चाकं समान असली तर गाडी सुरळीत चालते. त्याप्रमाणे पती पत्नीचं नातं हे मित्रत्वाचं समान असावं आणि ते त्यांच्या दोघांच्या आयुष्यावरनं, त्यांच्या कार्यावरनं आपणास बघण्यास मिळते. अशा या माता रमाईला माझा कोटी कोटी प्रणाम. साधू. जय भीम.